शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे विभाग प्रमुख राजेश मोरे यांनी नुकतीच त्यांच्या कार्यालयामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम घेतला.
म्हणून आपण साखर वाटप करत आहोत आणि हे दरवर्षी चालूच असतं. काही ना काही काही ना काही सर्वसामान्यांना आपल्यातर्फे व- वही वाटप म्हणा, रक्तदान शिबिर म्हणा, आरोग्य शिबिर म्हणा. आत्ताच आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, अ, बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक अ, सप्ताह ठेवला होता. सेवा सप्ताह म्हणून सप्ताह ठेवला होता. त्या सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही लोक आरोग्य अ, शिबिर म्हणा, अ, नेत्र तपासणी शिबिर म्हणा, त्यानंतर अ, ने- रक्तदान शिबिर म्हणा, हे विविध उपक्रम अ, आपल्या शाखेच्या माध्यमातून दरवर्षी चालूच असतात.
आता हे किती वर्षापासून चाललंय तुमचं असं?
आता आम्ही सामाजिक कार्य साधारण एक पंधरा वर्ष आलं करतोय आणि शिवसेनेच्या माध्यमातून साधारण एक आठ एक वर्ष झालं चालू आहे आपलं.
मैं इधर हमारे राजेश जी भाई मोरे, इनका काम बहुत अच्छा है और बढ़िया चल रहा है और मेरा और मेरे संगठना का इनको जाहिर पाठिंबा और मैं इनको पूरा सपोर्ट करता हूँ भाई को. और भाई का काम इतना अच्छा है कि पूछो ही मत, ऐसे भरपूर गोर गरीब को भाई मदद करते.
त्यांनी असंच काम केलं पाहिजे.
सपोर्ट करेंगे, वही हमारा. जय महाराष्ट्र.
या साखर वाटप कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. गौसबाई शेख, पन्ना दिदी, कमरुनिसा शेख, कैब बागवान अशी अनेक मान्यवर उपस्थित होते.